नमस्कार मित्रांनो, मी मनन भिल, आपला nandurbar corner या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मोबाईलमध्ये pan card कसं बनवणार याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आज मोबाईलमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करू.
सर्वात आधी आपण pan card असं नाव सर्च करू. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर ऑनलाईन पॅन ॲप्लिकेशन हा पर्याय सिलेक्ट करू. त्यानंतर ॲप्लिकेशन टाईपमध्ये न्यू पॅन आणि कॅटेगरीमध्ये इंडिव्हिज्युअल. त्यानंतर आपण टायटल ॲप्लिकेशन इन्फॉर्मेशनमध्ये आपण पुरुषाचे पण म्हणजे स्त्री आणि लास्ट लास्ट नेममध्ये सरनेम सरनेम आपण इथं आपलं आडनाव टाकून घेऊ. त्यानंतर आपलं स्वतःचे नाव फर्स्ट नेममध्ये आपलं स्वतःचे नाव आणि मिडल नेम म्हणजे आपले वडिलांचे नाव इथं टाकून घेऊ. त्यानंतर आपण जन्मतारीख आता इथं सिलेक्ट करणार आहोत. आता मी माझी जी जन्मतारीख आहे ती मी इथं आता सिलेक्ट करून घेतो. सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर एक स्क्रोल डाऊन करून खाली ईमेल I D असं दिसेल. त्यामध्ये आपण ईमेल I D आणि मोबाईल नंबर आणि जे बॉक्स आहे त्याला टिक करून I am not a robot याला क्लिक करू आणि त्याला सबमिट करू. सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन ॲप्लिकेशन सबमिट टोकन नंबर मिळेल, त्याला आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि continue with P A N application form पुढे जाऊ शकतो. त्या त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण जसं आहे तसं submit signature E K Y C तसंच राहू द्या आणि त्याला थोडं स्क्रोल डाऊन करून आपल्याला enter Aadhaar last four digit म्हणजे आपल्या आधार कार्डाचे शेवटचे चार नंबर इथं टाकायचे. जसे मी आता चार नंबर शेवटचे इथं टाकून घेतो. आता आपल्याला आधारचा फोटो जे हवा आहे म्हणून आपण इथं एस करून देतो. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून आपण फुल नेम ऑफ ॲप्लिकंट इथं बघू शकता. आपलं जसं माहिती होते ते इथं आले आहे. फक्त इथं जेंडर सिलेक्ट करा, आपण मेल आहो म्हणून इथं मेल सिलेक्ट करा. त्यानंतर हा पर्याय ओदर नेमला नोज राहू द्या आणि दुसऱ्याला बी पण नोज राहू द्या. त्यानंतर आपल्या फादरचं लास्ट नेम सरनेम आपले आडनाव इथं फादरचं आडनाव इथं टाकून घ्या, जसं मी आता टाकून घेतो. त्यानंतर एंटर is first name आपलं वडिलांचे नाव इथं टाका, आता मी टाकून घेतो. त्यानंतर खाली फादर्स मिडल नेम म्हणजे आपले आजोबाचे नाव इथं पूर्ण टाकून घेतो. त्यानंतर डायरेक्ट स्क्रोल डाऊन करून फादरला सिलेक्ट राहू द्या आणि याला नेक्स्ट पर्यायावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. म्हणजे इथं, अ, फक्त आपण कशाने इन्कम येते आपले सोर्स ऑफ इन्कम आपण नो इन्कममध्ये सिलेक्ट करूया आणि त्याला स्क्रोल डाऊन करून आता ऑफिस ॲड्रेस ऑफिस ॲड्रेस इथं आपला ॲड्रेस टाकूया. जसं मी आता ॲड्रेस टाकून घेतो. त्यानंतर प्लॉट नंबर प्लॉट नंबर आपला जो प्लॉट नंबर आहे तो, नाही तर नाही पण टाकलं तरी चालतं. त्यानंतर विलेज विलेजमध्ये आपलं हे टाका, गावचं नाव टाका. त्यानंतर आपलं रोड एरिया कुठला तो इथं आपण टाकू शकतो. आता मी इथं टाकून घेतो. त्यानंतर खाली एरिया किंवा सब डिव्हिजन तालुका, आपला जो तालुका आहे तो इथं आपण इथं तालुका टाकणार आहोत म्हणून इथं तालुका टाकून घेतो. त्यानंतर टाउन सिटी डिस्ट्रिक्ट म्हणजे आपल्या जिल्ह्याचं नाव इथं टाकून घ्यायचे. त्यानंतर थोडं स्क्रोल डाऊन करून कंट्री आपले इंडिया आहे म्हणून नाईंटी वन इंडिया इथं टाकून घेतो. त्यानंतर राज्य, त्याखाली आपले राज्य महाराष्ट्र म्हणून आपण इथं महाराष्ट्र राज्य हे टाकणार आहोत. त्यानंतर आपला पिनकोड नंबर, जसं आता माझ्या एरियाचा पिनकोड नंबर येतो इथं टाकून घेतो. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून कंट्री कोड कंट्री कोड म्हणजे नाईंटी वनमध्ये आपले इंडिया हा कोड इथं टाकू शकतो. आता जसं मी इंडिया टाकून घेतो, कंट्री कोड असतो तो. त्यानंतर area area S T D code म्हणजे आपण आपला पिनकोडही टाकलं तरी इथं चालतं. त्यानंतर मोबाईल नंबर, आपला पहिलेपासून मोबाईल नंबर आहे म्हणून डायरेक्ट आपण त्याला नेक्स्ट करू. नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर असा येईल एरिया कोड आणि ए क्यू टाईप असं राहिलं. त्याला स्क्रोल डाऊन करून आपला पिनकोड नंबर टाका. पिनकोड नंबर टाकल्यानंतर आपल्याला ऑटोमॅटिक ते वरती येऊन जाईल. जसं मी आता पिनकोड नंबर टाकला इंडियाला, हे बघा आपला सर्व माहिती ऑटोमॅटिकली भरली गेली. आता आपण स्टेट म्हणजे आपलं राज्य इथं सिलेक्ट करणार आहोत. जसं मी आता महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर आपले सिटी जे आपले जिल्हा आहे तो इथं निवडून घेतो. त्यानंतर एरिया नेम म्हणजे आपण कुठल्या एरियात राहतो किंवा आपल्या गावचं नावही टाकलं तरी आपल्याला बरोबर येतं ते. आणि त्याला फॅच असं केल्यानंतर आपल्यासमोर ते माहिती ऑटोमॅटिक तिथं फिल होते. आता मी नेक्स्ट करू. नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. आता नवीन पेजमध्ये आपण डिक्लेरेशन डिक्लेरेशन द्यायचे आहे. इथं फक्त डिक्लेरेशनमध्ये आपलं ऑटोमॅटिक नाव येतं. इथं सेल्फ एम सेल्फ म्हणून करा. त्यानंतर प्लेसमध्ये आपलं गावाचं नाव टाका आणि त्याला सबमिट करा. सबमिट केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपला enter Aadhaar first eight digit म्हणजे आधार कार्डाचे आपल्याला आठ नंबर, पुढचे नंबर आठ नंबर इथं टाकायचे आहे. जसे मी आता टाकून घेतो. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून बघू शकता आपल्या पूर्ण जसे डिटेल भरला आहे ते पूर्ण इथं शो होईल तुम्हाला. बघू शकतात पूर्ण माहिती इथं संपूर्ण माहिती आपला फॉर्म इथं चेक करू शकता. काय चुकलं असेल ते इथं आपण दुरुस्ती करू शकतो बॅक जाऊन. त्यानंतर आपण प्रोसीड प्रोसीड या बटनावरती क्लिक करतो. प्रोसीड या बटनावरती क्लिक क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये आपण नेक्स्ट पेजमध्ये आपण पेमेंटची सुविधा आहे, म्हणजे इथं आता पेमेंट करून एकशे सहा रुपयाचे पेमेंट करून आपण आपला pan card बनवू शकतात. दोन तासात आपल्या मोबाईलच्या ईमेल I डीमध्ये pan card हे येऊन जाते, तिथून आपण डाउनलोड करू शकतो.